हा एकोणतीस वर्षाचा पेशंट आज आमच्याकडे गावाहून आला आहे, माझे यूट्यूबचे व्हिडिओ पाहून, इन्स्टावरचे व्हिडिओ पाहून स्पेशली. आणि मला तुम्हा सर्वांना हे सांगायचं आहे की हाही पेशंट गेली आठ वर्षापासून तंबाखू खात होता, पण आत्ता त्याने बंद केलेला आहे. तो तंबाखू खात नाही आहे, पण आपण जी तंबाखू खाल्लेली होती त्याच्यामुळे त्याचे दुष्परिणाम हे तोंडात दिसणारच. आणि त्यांना आता गालातली जी स्किन आहे त्यांची ती स्किन कधी कधी निघून येते, ओके. आणि जेव्हा ती स्किन निघते तेव्हा तेव्हा त्यांना प्रचंड वेदना होतात. आणि आज मी त्यांचं ओरल एक्झामिनेशन केल्यावरती मला असं कळलेलं आहे की त्यांचं तोंड मात्र पूर्ण उघडत आहे, ओके, तो त्यांना प्रॉब्लेम नाही आहे. परंतु जेव्हा त्यांची स्किन निघून येते गालाची तेव्हा मात्र त्यांना टेम्पररी फेजमध्ये तिखट काही खाल्लं की त्यांना दुखतं, ती नवीन स्किन येईपर्यंत. आणि तोंडामध्ये त्या या ठिकाणी ते तंबाखू ठेवत होते, तुम्ही पाहू शकता तिथली स्किन कशी झालेली आहे. तर त्यासाठी मी मेडिसिन देणार आहे. परंतु या व्हिडिओच्या माध्यमातून मला तुम्हा सर्वांना हे सांगायचं आहे की तरुण पिढी जास्तीत जास्त तंबाखू खाते, तर कृपया तंबाखू खाणं सोडा.